आम्हाला हे कुणबीचं सर्टिफिकेट भेटले, तर याचं मी पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटील.
हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला शंभर टक्के कुणबी प्रमाणपत्र आज भेटलं आमच्या वंशावळी ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आज बीड जिल्हा दौऱ्यावरती होते. त्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे. ज्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे हे सर्व मंडळी आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं होतं, त्या उपोषणाची दखल घेऊन हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि आज स्वतः बीडमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे. दीदी, काय सांगशील, तुला कोणतं पत्र मिळालं, काय मिळालं नेमकं?
अ, मी समीक्षा कदम आणि मी अ, कदमवाडीची आहे. तर आम्हाला हे कुणबीचं सर्टिफिकेट भेटले, तर याचं मी पूर्ण श्रेय मनोजदादा जरांगे पाटील आणि आपल्या आपलं राज्य सरकार आणि बीडच्या प्रशासनाला देते. या सर्टिफिकेटचा मला नक्कीच माझ्या फीसमध्ये मला फायदा होईल आणि मी पुनश्च एकदा जरांगे मनोजदादा जरांगे पाटलाचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.
काय सांगाल, अनेक दिवसापासून कुणबी प्रमाणपत्र मिळावं तुम्ही हट्टास धरला होता, आज स्वतः उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते तुम्हाला पत्र मिळाले.
आजचा सण हा म्हणजे आम्हाला एक नवीन दिवाळी असल्यासारखाच आहे. दोन वर्षापूर्वीपासूनचा जो दादांचा संघर्ष आहे त्या संघर्षाला आज कुठेतरी एक म्हणजे म्हणजे का म्हणजे त्याला आता ते शब्दात वर्णन करण्यात करता येत नाही. इतका आनंद आमच्या म्हणजे हृदयात मावेना की म्हणजे जो संघर्ष दादाने म्हणजे आज पूर्ण झाला म्हणायचं. हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला शंभर टक्के कुणबी प्रमाणपत्र आज भेटलं. आमच्या वंशावळी ते पूर्ण व्यवस्थित जुळले, आता व्यवस्थित म्हणजे सगळं ओके झालंय.
काय सांगाल, आज कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झालेलं आहे, स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी काही स्वरूपात कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत, कशा पद्धतीचे पत्र आहे, पत्रावरती काय उल्लेख केलेला आहे आणि काय सांगाल?
आम्हाला हे एक हैदराबाद गॅजेटप्रमाणे आज सतरा सप्टेंबरच्या दिवशी हे प्रमाणपत्र पाच प्रमाणपत्राचं कदमवाडी गावासाठी वाटप केलेलं आहे. आणि आमच्या गावासाठी एवढं एक आनंदाची बातमी की आता सर्व सर्वांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि सर्व शिकून एक कदमवाडी गावाची एक वेगळी छाप आम्ही यातून निर्माण करणार. आणि आमचे या यशाबद्दल सर्व श्रेय दादांना व प्रशासनांना मी देऊ इच्छितो.
दादा काय म्हणले प्रमाणपत्र काय बोलणं झालं का?
आज जाणार आहे.
दादा म्हटले ठीक आहे, शिका, पुढे जा, चांगल्या पद्धतीने अधिकारी व्हा, प्रशासनात काम करा, लोकांचे समाजोपयोगी कामं करा.
आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते पाच कुणबी प्रमाणपत्र जे आहेत मराठा बांधवांना देण्यात आलेले आहेत, त्याबद्दल त्यांनी manoj jarange patil यांचे देखील आभार मानलेले आहेत. सर्व श्रेय हे manoj jarange पाटलांना देखील दिलेलं आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.